नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथे देशातील पहिले माने थर्माकोल
याचं वजन वीस किलो आहे, फक्त वीस किलो. तुम्ही हाताला हलवू शकता.
म्युझियमचे उद्घाटन सिक्कीमचे माजी राज्यपाल व माजी खासदार, माजी आयुक्त श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ, माजी आयुक्त चंद्रकांत दळवी आणि माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी साहित्य क्षेत्रातील दिग्गज आणि अनेक पुरस्कार प्राप्त व्यक्तिमत्व डॉक्टर श्रीपाल सबनी सबनीस यांनी माणदेशातील या उद्योगपती सुपुत्राचं अर्थात लोधवडे गावचे सुपुत्राचं त्यांच्या शब्दात तोंड भरून कौतुक केलेले आहे. त्याचबरोबर यावेळी डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचा सत्कार रामदास माने यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी डॉक्टर श्रीपाल सबनीस त्यांच्या शब्दात या लोधवडे गावच्या सुपुत्राचं शब्दात कौतुक करताना दिसत आहे. रामदास माने यांचे सुपुत्र राहुल माने यांचा सत्कार यावेळी करण्यात आला.
श्रीनिवासजी पाटील त्यांच्या भाषणातून मी अनुभवलं आणि मी प्रभावित होतो.
रामदास माने यांचे
कार्यक्रम कुठलाही असो, त्या कार्यक्रमाच्या गाभ्याला न्याय देण्याची भूमिका श्रीनिवास पाटलांची आहे.
कौतुक करताना डॉक्टर श्रीपाल सबनीस.
सर्वार्थानं सर्वांसाठी आशीर्वाद देण्याचं कर्तृत्व आणि मोठं मन ज्या माणसाकडे आहे, असे श्रीनिवास पाटील या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. खरं म्हणजे तीन आयुक्त या ठिकाणी निमंत्रित आहेत. चंद्रकांत दळवे साहेब, आमचे पवार साहेब आणि देशमुख साहेब, तिघांनाही प्रशासनातला मोठा अनुभव आहे आणि तिघांनी भरभरून माने साहेबांचं कौतुक केलेलं आहे. एका झोपडीत राहणारा, कधी काळी आईला शिकायचं म्हणून हट्ट धरणार, सव्वा दोन रुपयासाठी एक ब्रास खड्डा खोदणारा माणूस आज एवढ्या बारा तीन मजल्याची बिल्डिंग महाल उभा करतो, याच्यावर विश्वास बसत नाही, पण हे खरं आहे. आणि हे सत्य निर्माण करताना ही सृष्टी अत्यंत कष्टानं, घामानं आणि बुद्धीच्या मेंदूच्या संबंध चमत्कारानं उभी राहिलेली आहे.
एक चमत्कार घडावा अशा प्रकारचं कर्तृत्व रामदास मानेच्या कर्तृत्वातून आपल्याला दिसतंय. पण कधी काही एक छोटा मुलगा असताना ज्याला शिकायला पैसे नव्हते, आजीकडून वीस रुपये घेऊन त्यांनी शिक्षणाचा प्रयत्न केला, वायरमॅनची नोकरी मागितली, शिपायाची नोकरी मागितली. अशा प्रकारचा शिपाई होणारा माणूस जीएम झाला, डेप्युटी इंजिनियर झाला, इंजिनियरची मॅनेजरची ऑर्डर आली. मी तर खऱ्या अर्थानं राहुल बजाजचे आभार मानणार आहे. ते जर जिवंत असते तर नक्की त्यांनी मला निश्चित समजून घेतलं असतं. ते ऑर्डर दिली पण तीन महिने कुठेतरी निघून गेले आणि त्यामुळं रामदास माने यांना तीन महिन्याची सवड त्यांचा उद्योगधंद्यासाठी मिळाली. आणि आमच्या खरं म्हणजे वहिनीचे आभार. वहिनी त्यावेळेस रुसून बसले, असा धंदा करणारा माणूस नोकरी सोडून मला नवरा काय कामाचा. दोन मुलं झाल्यानंतर माहेरी जाणारे आमच्या वहिनी साहेब रागा रागा निघून गेल्या. त्यांचं स्वतंत्र धंद्याचं व्यवसायाचं वेड ज्यांना पचलं नाही, ज्यांना आवडलं नाही. रामदास मानेतला नवरा जागा झाला. बायको निघून जाते बाहेर तर मीही कमी नाही, दुप्पट जोमानं आपल्या व्यवसायातलं कौशल्य दाखवून त्यांनी मद्रास गाठलं. मद्रासचं निमंत्रण त्यांना आलं आणि आपली कला कौशल्य इंजिनिअरिंगचं सबंध सामर्थ्य सिद्ध करण्याची त्यांना संधी मिळाली. खरं तर ते विमानातून जाताना आणि येताना हवाई सुंदरीचा शोध घेत होते. बायको असताना हवाई सुंदरीचा शोध घ्यायचं म्हणजे कठीणच काम आहे. हा माणूस पण अत्यंत सात्विकतेनं जगला, स्वाभिमानानं जगला. त्यांच्या बोलण्या वागण्यामध्ये अत्यंत आदब आहे, विनम्रता आहे. शंभर कोटीचा व्यवहार करणारा माणूस अत्यंत जमिनीवर पाय टेकलेले आहे, कुठेही अभिमान नाही. अजूनही सोळा वर्षाच्या मुलापर्यंत चपळता त्यांच्या अंगात आहे. सबंध सरबराई करणं, पाहुण्यांसाठी झटणं, मेंदूला आठवण ठेवणं, अशा प्रकारचे सबंध काम त्यांनी हे केलेलं आहे. आणि म्हणून ते सबंध भारतामधल्या जवळजवळ सत्तावीस प्रांतामध्ये त्यांची थर्माकोलचे मशीन गेलेले आहे, थर्माकोल पोचलेलं आहे. शंभर पैकी ऐंशी टक्क्याचं थर्माकोल भारताला पुरवणारा हा माणूस, मला विश्वास बसत नाही, पण या Mandesh गावातला आहे. कधी काही व्यंकटेश माडगुळकरांनी माणदेशी माणसं लिहिली होती, त्यावेळेस जर जन्माला आले असते तर त्याचं चरित्र नक्की लिहिलं असतं. आता नवीन इतिहास निर्माण झालेला आहे. दुष्काळी माणगाव Mandesh हा आता माणदेशाच्या संदर्भातलं यांचं नाव इतिहासात कोरलं जाणार आहे. पण मला शंका आली, प्रभाकर देशमुखांचं ते गाव मानायचं की रामदास मानेचं गाव मानायचं, कारण दोघेही या संबंध सातारा जिल्ह्यामध्ये माणदेशमध्ये प्रसिद्ध अशा प्रकारचे. एक कलेक्टर माणूस, आयुक्त माणूस आणि दुसरा कारखानदार उद्योगपती अशा प्रकारचा माणूस. पण दोघेही नातेवाईक आहेत, मित्र आहेत. त्यांनी आठवण आजही काय ठेवलेली आहे. कधी काळी गरिबीमध्ये त्यांच्या एक रूम त्यांनी शेअर केली, त्यांचं जेवण खाणं शेअर केलं. ओळ साहेबांनी, देशमुख साहेबांनी त्यांना मदत केली. त्या मदतीची आठवण ठेवणारे आमचे माने साहेब हा कृतज्ञ अशा प्रकारचे आहेत, ऋण मानणारे आहेत. कधी काळचा जनार्दन लोहार त्यांच्या निर्णायक आयुष्यामध्ये निर्णायक टप्प्यावरती उभा राहिला. कधी काळचा शेट्टी ज्यांनी अकरा ते पाच वेटरची नोकरी केली आणि संबंध नोकरीसाठी पुन्हा प्रयत्न केले, असा शेट्टी त्याला आठवतो आहे. कुठला गुरुजी त्यांना आठवतो आहे. त्या संबंध लेखनामध्ये त्यांच्या एबीपी माझाच्या एक तासाच्या कट्ट्यावरती रामदास माने जाऊन आले. कट्ट्यावर जाणं साधी गोष्ट नाही. मी कट्ट्यावर एक तास गेलो होतो. फार कठीण आहे, प्रश्नाची उत्तर देणं फार कठीण असतं. रामदास माने प्रश्नच विचारू देत नव्हते, स्वतःच बोलत राहिले, पण प्रश्नाची जागा कोरली नाही. पण या संबंध बोलण्यामध्ये उलगडत गेले. राजू खांडेकर आज आले असते तर बरं झालं असतं, त्यांना थोडं काम असल्यामुळं अडचण झाली. पण त्यांनी बेरकीपणाला एक प्रश्न विचारला, वायरमनचा नेमका थर्माकोलमध्ये तुम्ही कसे गेला? या प्रश्नाचं उत्तर अत्यंत बेरकीपणानं त्यांनी पण दिलं, प्रामाणिकपणे उत्तर दिलं. आणि थर्माकोलमध्ये जात असताना ही तीन महिन्याचा कालखंड तर महत्वाचा आहे. इंजिनिअरिंगचं ज्ञान अत्यंत महत्वाचं ठरलं. ग्रामीण भागातल्या मातीतला माणूस ज्यावेळेस शहरामध्ये जातो त्यावेळेस त्याच्या संबंध बुद्धिवादाला धुमारे फुटताय, कल्पकता त्याच्या जन्माला येते. गरिबीतून आलेला माणूस, चपके सोसलेला, सत्तावीस मैल त्यांच्या आईनं हाताला बोटाला धरून शाळेमध्ये नेऊन सोडलेला आहे. अशी माता ही कुण्या एका मुलाला मिळावी एक भाग्याची गोष्ट आहे. ती आई आणि बाप दोघे विसरू शकत नाही. बापाने शिक्षणाला विरोध केला, पण अशा विरोध करणाऱ्या बापाला न जुमानता त्यांनी हट्टानं शिक्षण घेतलं आणि आज त्या संबंध माहिती पत्रकामध्ये आई आणि बापाचा फोटो राहिलेला आहे. त्या दोघांच्या मध्ये पोटातलं मूल दाखवले, रामदास माने स्वतःहून मूल राहिलेलं आहे. ते नातीचा संबंध फोटो त्याच्यात आलेला आहे. ही संबंध भूमिका लक्षात घेताना जीवनाप्रती रामदास माने अत्यंत इमानदार राहिलेले. जीवनातल्या वेदनेच्या प्रती इमानदार राहणारा माणूस गरिबीशी इमान राखतो आहे. आणि म्हणूनच गरीब विद्यार्थ्यावरती उपासमारीची पाळी येऊ नये, नोकरीसाठी भीक मागायला लागू नये, पण माणसारख्या दुष्काळी भागामध्ये हे संबंध प्रदर्शन त्यांनी भरवलं. प्रदर्शन भरवण्याचा हेतू आहे, त्यात कमर्शियल हेतू जरी मंगल कार्यालय असला तरी तो भक्तिमय आहे, अध्यात्माची डूब त्याला आहे, भक्तीचा रंग त्या संबंध आपल्या भूमिकेमध्ये मिसळलेला आहे. आणि म्हणून गोंदवलेकर महाराजांचं बोलू नका मध्ये, कोण बोलतंय, बोलू नका मध्ये. गोंदवलेकर महाराजांचं नाव त्याच्यात ठेवून आध्यात्मिक म्हणजे संसार जरी करायचा असला, लग्न जरी लावायचं असलं तरी बजेट तुमचं आणि हॉल आमचा, सभागृह आमचं. मला हे कळालंच नाही, एक रुपयात दोन लग्न लावायचं, एक रुपयात हॉल आणि कसं देणार ते. पण ह्याच्यातली निश्चितपणे चांगली गोष्ट अशा प्रकारची आहे, भूतदयावाद आहे. परंपरेनं चालत आलेल्या भारतीय सांस्कृतिक मूल्यांची जपणूक आणि पूजा रामदास माने करतात. त्यांच्या घरातच हे संस्कार रुजलेले आहेत, त्यांच्या आई वडिलांनी संस्कार रुजवलेले आहेत. आणि म्हणून रामदास मानेचं आयुष्य निश्चितपणानं अत्यंत विलोभनीय अशा प्रकारचं आहे. पंचेचाळीस देशामध्ये, मुस्लिम देशामध्ये जास्तीत जास्त मुस्लिम देश आहे, ते त्यांना पाठ कसे आहेत मला नवल वाटतं. ते बोलताना बड गडबडीनं गडबडीनं बोलतात. इजिप्त काय तुमचा ते काय कुठला देश अजून सांगतात, बऱ्याच देशांची नावं त्यांनी घेतली. इस्रायलचं, अमेरिकेचं नाव घेतलं, लंकेचं नाव घेतलं, तुमच्या आम्हाला आपल्या अरबियतेचं नाव घेतलं. हे जे हे काच आहे ना इथे बसलेली, वरच्या मजल्यावर जाऊन त्या काचेवरून चाललं तरी काच फुटत नाही. हे मी आता पंधरा दिवसापूर्वी दुबईला होतो. दुबईच्या रिंग एका रिंगमध्ये ही अशा प्रकारचं एक फोट, तिथं अशी काचेची व्यवस्था केली. त्या काचेवरून चाललेलं खाली दिसतं, खाली खालचं दिसतं माणसाला, पण काच फुटत नाही. ही आयडिया तिथून घेतलेली मला वाटते. जगातलं जे चांगलं आहे ते आणण्याचा, ते घेण्याचा प्रयत्न. इंजिनियर माणसाला कलात्मकता कशी सुचते. त्यांच्या घरामध्ये आता मी पाहिलं विठोबाची एक मूर्ती आहे, कुणाचाही फोटो नाही. समर्थ विठोबाचं रंग रूप त्या ठिकाणी प्रदर्शनी गेल्या गेल्या ताबडतोब दिसतं. हा भक्तिमय अशा प्रकारचा संस्कार रामदास मानेच्या कुटुंबानं जोपासलेला आहे. आणि म्हणून अशा कुटुंबाला काहीच कमी पडत नाही. शून्य कधी होतं, पण शून्यातून इतका प्रवास करणारी माणसं ही अत्यंत नशिबान अशा प्रकारची आहेत. पण नशिबावरती भरोसा ठेवत नाही, स्वतःच्या मनगटावर भरोसा ठेवतात. तळ हाता हाताच्या रेषेवरती नशीब अवलंबून नसून मनगटाच्या जोरावरती आणि बुद्धीच्या कसब लावण्याच्या कौशल्यावरती हे संबंध नशीब ते पेलताना दिसत आहे. त्यांच्या मुलांना सुद्धा त्यांनी, दोन्ही मुलं आहेत, अत्यंत सुसंस्कारित अशा प्रकारची मुलं आहे. सुनबाई अत्यंत सुसंस्कारित आहे, मुलगी त्यांची परदेशात आहे. इतकं सुंदर अशा प्रकारचं कुटुंब हे अनुभवताना मला अत्यंत आनंद वाटला. मी माझ्या मुलाला तिथून घेऊन आलो, मी हे बघ म्हणून, कारण रामदास मानेची कथा आमच्या दादाभाऊ गावडे यांनी आपल्या एका पुस्तकामध्ये साठ पानं लिहिली. विदा पिंगळे यांनी रामदास मानेंच्या पुस्तक लिहिलं.